म्हणजे मला ब्लॉग बनवायचे असले तर मी सायकलवर जातो. रिक्षेला काय भाडं जास्त लागतं, त्याच्यासाठी मी सायकलवर जातो जवळ जर ब्लॉग बनवायचं असलं तर. आणि मी नवीन ब्लॉग नवीन ब्लॉग बनवतो. जर माझी काही चुकत असेल तर मला माफ करा. हे मंदिर आहे, इथे मी आज जाणार आहे. आजचा ब्लॉग इथे काढणार आहे. मी सायकल घेऊन जाणार आहे. किती वरती डोंगरावर आहे तुम्हाला मी दाखवतो. ही आता सुरुवात चालू आहे. सायकल पण मी घेऊन चाललोय. तुमच्यासाठी ब्लॉग बघायसाठी मी तुमच्यासाठी हे एवढं सायकल घेऊन चाललोय. दुर्गा मातेचं मंदिर आहे तिथे तुम्हाला मी दाखवणार आहे दुर्गा मातेचं मंदिर. आता डोंगरावर चढते पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला मी मंदिर दाखवणार आहे थोड्या वेळातच. आणि डोंगरावर बघू शकता असं लावलेलं आहे, म्हणजे साईडला गाडी काही पडली नाही पाहिजे त्याच्यासाठी असं लावतात. आणि वरती पण गाडी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही बघू शकता असे दुकान आहेत डोंगरावरती आणि मंदिर पण आहे. आता मी तुम्हाला त्याचं दर्शन करणार आहे मंदिराचं. बरीचशी माणसं आलेली आहेत तिथं मंदिरावरती. इथं हार आहे आणि इथं पण हार आहे. गाड्या आणली तर पार्किंगसाठी जागा आहे. आणि हा वरती पण रस्ता बनवायला लावलेला आहे. हे चढायसाठी असं बनवलेलं आहे. पायऱ्या बनवलेल्या आहेत चढायसाठी. बघू शकता तुम्ही, असं चढायसाठी पायऱ्या बनवलेल्या आहेत. आणि रविवारी पण बरीच गर्दी राहते असं मंदिरावरती. असं शिड्या आहेत चढायसाठी. मला नक्कीच आवडेल हा मंदिर. तुम्ही बघू शकता असं एवढ्या वरती डोंगरावरती आलेलं आहे. मंदिरावर पण बघू शकता किती गर्दी आहे मंदिरावर चालण्यात.